की मी जे काही बोलेल तेच खरं आणि मी जे काही करेल तेच बरोबर आहे असं नाही आहे. बिग बॉसच्या घरामध्ये प्रत्येकाची आपली मतं आहेत. ज्यावेळेस अभिजित आणि अरबाजचं बोलणं चालू होतं त्यावेळेस निक्कीला जवळ येऊ देऊ नका, निक्कीला माझ्याजवळ येऊ देऊ नका, निक्कीला मला पोक करू देऊ नका असं तो अभिजितला म्हणत होता. बॉक्स तर होणारच इकडे तिकडं, असा काही बॉक्स काय लोखंडाचा नाही आहे ना, तो नॉर्मलच बॉक्स आहे. थोडा जरी इकडे तिकडे झालं तरी तो फुटणार आहे. दिसताना असं वाटलं की अंकिताने तिचे पाय खेचले आणि त्यामुळे ती बाहेर वाईट दिसते, पण तसं काही नाही, लोकांना त्याचा काही फरक पडत नाही जास्त म्हणायला गेलं तर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. मित्रांनो, आजचा जर बिग बॉसचा एपिसोड पाहिला असेल तर याच्यामध्ये आज हसून हसून लोटपोट झालोय मी, कारण घनश्याम भाऊने जे जे काही आज बिग बॉसच्या घरामध्ये केलंय त्याचे जे कारनामे ते जर पाहिले तर आज हसून हसून लोटपोट झाले. ठीक आहे, ते अंकिताला वाईट वाटतंय, तिचं एक वेगळा बाजू आहे खरी तर, तिला का वाईट वाटतंय काय तेही मी सांगेलच. त्याच्यानंतर घनश्यामनं असं काय केले तेही आपण बोलूयात. त्याच्यानंतर येऊयात आपण निक्कीचा माज. जो निक्कीचा माज आहे तो अजून काही कमी झालेला नाही आहे. निक्कीचा माज तो कंटिन्यू आहे आणि तो तसाच राहणार आहे, तिला काहीही फरक पडत नाही. आज पूर्ण घर तिच्या अपोजिटमध्ये गेलं तरी देखील तिला काही फरक पडलेला नाही. त्याच्यानंतर येऊयात आपण की अभिजित आणि निक्की जे आहेत ते वेगळे झालेले आहेत एका टास्कमध्ये, आणि त्याच्यानंतर अभिजितला देखील पश्चाताप होतो की मी निक्की बरोबर का कशासाठी आलो आहे, आणि तो निक्कीला नंतर समजावतो. पण अजून ते नंतर बेडीमध्ये पण येत आहेत. बिग बॉस नंतर त्यांना सांगतं की जर तुम्ही बेडीमध्ये नाही राहिले तर पूर्ण घराला सफर करावं लागेल. त्याच्यामुळे अभिजित नाईलाजाने अजून त्या निक्कीसोबत जातो. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपण पाहिलं की निक्की आणि अरबाज यांच्यात पॅचअप झालेलं आहे, डायरेक्ट गळाभेट झालेली आहे. आता हे पूर्ण घरामध्ये काय काय घडलं ते आता तुम्हाला मी सविस्तर सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा येऊयात आपण निक्कीच्या माजवरती. सुरुवातीलाच टास्क सुरू झाला आणि टास्क सुरू झाल्या झाल्यास निक्कीने ठरवलं होतं की आपल्याला आज माज दाखवायचा आहे, आज आपल्याला कोणाचं काही ऐकायचं नाही आहे, कारण निक्कीच्या अपोजिटमध्ये पूर्ण घर आहे आणि तिला कोणीही भाव देत नाही. त्यामुळे तिने ठरवलं होतं की काही झालं तरी आपण आज जे संचालन आहे ते फेअर करायचंच नाही. अरबाजकडून ठीक आहे, आता टास्क चालू आहे, टास्कमध्ये झटापटीमध्ये माणूस फुटतो रे, माणूस तुटतो, माणसाचे रक्त येतं, माणूस रक्तबंबाळ होतो, माणसाचे हातपाय तुटतात. तर हे ते बॉक्स काय चीज आहे ना, बॉक्स तर होणारच इकडे तिकडं, असा काय बॉक्स काय लोखंडाचा नाही आहे ना, तो नॉर्मलच बॉक्स आहे. थोडा जरी इकडे तिकडे झालं तरी तो फुटणार आहे. पण निक्कीबाईचा वेगळा बिग बॉस चालू आहे, म्हणे आता बॉक्स बरोबर नाही आहे त्यामुळे मी काय हेच देणार नाही म्हणे, डायरेक्ट काय म्हणते इनव्हॅलिडच करून टाकणार म्हणे हे सगळे कॉईन्स. एवढं त्या DPने आणि आर्याने कष्ट करून आतमध्ये सगळ्यात पहिल्यांदा जाऊन एवढे सगळं आतमध्ये जे कॉईन आहेत ते गोळा केले होते, कष्ट आपल्याला दिसत होते. आणि ह्या बाईंना काय केलं बाहेर येऊन, तर हे जे कॉईन्स आहेत ते इनव्हॅलिड ठरवले, बॉक्स इन बॉक्स जो आहे तो देखील इनव्हॅलिड ठरवला. त्याच्यानंतर जान्हवीने कुठेतरी थोडी हे दाखवली की बाबा तिनं मोजले तरी की हा किती आहेत, 26 27 काहीतरी होते, तर ते तिने सांगितले, पण तिनं इनव्हॅलिड दाखवल्यामुळे ती बोलली माझेही इनव्हॅलिड. आणि ते ठीक आहे, जर तुम्ही ॲक्शन करत असाल तर त्याची रिॲक्शन येणारच आहे, तुम्ही जर जसं वागत असाल तशी त्याची रिॲक्शन येणारच आहे. आणि हे आज आणि सोबत कोण होतं तर जान्हवीच होती, आणि जान्हवी काही कमी नाही आहे ना निक्कीला. आणि हे आपल्याकडून काय आहे ना, हे एक्सपेक्टेड होतं जान्हवीकडून या गोष्टी, कारण ती जर देत नसेल तर ही काही देणार नाही. आणि तो जो तिथं मुद्दा आहे तो खूप जास्त भडकला. नंतर DP देखील खूप जास्त भडकला होता की आम्ही एवढं करून जे कॉईन्स आहेत ते आणलेले आहेत आणि घराच्या जेवणाचा विषय कोणी हे होऊ नये की उपाशी मरू नये किंवा घरामध्ये सगळ्यांना प्रॉपर अन्न पुरावं म्हणून आम्ही एवढं कष्ट करून आतमध्ये गेलो आणि तू डायरेक्ट इनव्हॅलिड हे करते. आता त्यांच्याच ग्रुपमधली जी लोकं आहेत ना ते पण तिच्यावर भडकतेत की हो, तू असं का केलं, तसं का केलं, तिला समजावायचा प्रयत्न करतात काही काही जण, तरी पण ती काही मानायला तयार नाही. त्याच्यानंतर शेवटी अभिजितच चक्रावून जातो आणि म्हणतो मला या बाईसोबत बंधनामध्ये राहायचं नाही, मला वेगळं का व्हायचं जोडीदार. आणि त्यांनी ती डायरेक्ट जी दोरी आहे तीच डायरेक्ट काढून टाकली. आणि त्याच्यानंतर मात्र निक्की शॉक झाली आणि ती एवढी शांत झाली, अभिजितने जोडी तोडल्यामुळे एवढी शॉक झाली ती आणि एवढी शांत झाली की नंतर तिचा म्हणजे चेहरा बघण्यासारखा होता खरं तर अभिजितने जोडी तोडल्यानंतर. नंतर ते अजून आलेच, ती वेगळी गोष्ट आहे, पण अभिजितने ज्यावेळेस ती जोडी तोडली त्यावेळेस मात्र ती पूर्ण हलून गेली होती, कारण पूर्ण घर, अख्खं घर निक्कीच्या विरोधात उभं राहिलं होतं. आणि काय उभं राहिलं नाही पाहिजे, राहिलाच पाहिजे, कारण निक्कीचा जो माज आहे तो आज घरच्यांनी उतरवलेला आहे. तिला वाटतं की मी जे काही बोलेल तेच खरं आणि मी जे काही करेल तेच बरोबर आहे, असं नाही आहे. बिग बॉसच्या घरामध्ये प्रत्येकाची आपली मतं आहेत आणि जरी किती इन्फ्लुएन्समध्ये असला तुमचा एखादा माणूस तर तोही तुझ्या अपोजिटमध्ये जाणार, हे आज अभिजितनं देखील करून दाखवलेलं आहे आणि याच्या अगोदर अरबाजनं तर केलेलंच आहे. पण कुठेतरी आज निक्कीचा जो माज आहे तो पूर्ण घराने जवळपास म्हणता येईल तो उतरवलेला आहे आणि त्याचा जो माज आहे तो उतरवलेला तर नाही ती, कारण माज तर तिचा उतरणार नाही खरं तर, पण तिला आज तिची जी जागा आहे ती दाखवून दिलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आज वाटलं की ठीक आहे, निक्कीच्या अपोजिटमध्ये पूर्ण घर गेलेलं आहे आणि हे कुठंतरी प्रेक्षकांना देखील चांगलं वाटलं असेल. त्याच्यानंतर येऊयात आपण की अभि आणि निक्की जे आहेत ते वेगळे झाले. तर मी तुम्हाला सांगितलंच की जे निक्की वागते त्याच्यामुळे अभिजित देखील कुठेतरी हर्ट झाला आणि जे काही घरामध्ये हे होतं की आपल्याला राशन पाहिजे ना, आपल्याला विकत घ्यायचं राशन, असं पण नाही की तुम्हाला डायरेक्ट असंच भेटणार आहे राशन, तुम्हाला विकत घ्यायचं आणि त्या बीबी करन्सीमधून विकत घ्यायचं आहे. एवढा सेन्सिटिव्ह मुद्दा, एवढा खाण्यापिण्याच्या गोष्टीवरून जर या सगळ्या होत असेल तर माणूस तिथं काय म्हणतो, ठीक आहे आपणही. आणि असं पण नव्हतं रे त्याच्यामध्ये, जर तुम्ही हारला जिंकला तर तुमची बीबी करन्सी वेस्ट जाणार असं काही नव्हतं. फक्त जिंकणाऱ्याला काहीतरी एक वेगळं एक हे भेटणार होतं, काहीतरी वेगळं एक की तुम्ही काहीतरी डिसिजन घेऊ शकता अशा पद्धतीचं तुम्हाला तिथं सांगितलं जाणार होतं. पण जिंकणं महत्त्वाचं नव्हतं त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये महत्त्वाचं होतं की आपल्या घराला राशन पुरावं, इतकं राशन आलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये निक्कीनं माती खाल्ली आणि निक्कीनं फक्त आणि फक्त तिचा इगो आडवा आला आणि तिनं तिचा माज जो आहे तो दाखवला. त्याच्यामुळे जी पहिली फेरी होती वैभव आणि धनंजयची आणि आर्या आणि अरबाजची, ती तिच्यामुळे कॅन्सल झाली आणि तिथं कोणालाही एक रुपयाही भेटला नाही, एक बीबी करन्सी देखील भेटलेली नाही. त्याच्यामुळे त्या रागामध्ये आपल्या अभिजितने कुठेतरी रागात येऊन त्याने देखील ते जी जोडी आहे ती सोडली. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस त्यांची वेळ आली निक्की आणि काय म्हणतात अभिजितची, आणि तिकडं कोण होता, जान्हवी आणि सूरज होते. तर त्यावेळेस मात्र निक्की ज्या ज्या आर्याला म्हणत होती की अरे काय तू भित्री आहे, काय आतमध्ये काय करते, असं करते तसं करते, अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी त्या ती बोलत होती. आणि ज्यावेळेस तिची वेळ आली त्यावेळेस ती म्हणते मला डार्कनेसमध्ये जायचा ट्रॉमा आहे, मला अंधारामध्ये जाऊ शकत नाही मी, मला खूप मोठा ट्रॉमा आहे. अरे तूच जर एवढी भित्री आहे तर दुसऱ्याला कसं काय तू बोलू शकते एवढं सगळं तोंड वर करून. आणि भित्रीची गोष्ट नाही आहे, ही काय भित्री नाही आहे, हिचा माज येतो, इगो येतो, तिला जायचं नव्हतं आतमध्ये, त्यामुळे ती तशी करत होती. कारण अभिजित जो आहे तो तिला म्हणत नव्हता की तू आतमध्ये जा. अभिजितचे एवढा पायाला लागलाय तरी देखील तो काय करत होता, आतमध्ये जातो मी असं म्हणत होता, एवढं सगळं पायाला लागून देखील. तिथं कुठेतरी बिग बॉस म्हणत होते की अरे नाही आहे, तुझ्या पायाला लागलंय, तू नाही जाऊ शकत. किती वेळेस विनवण्या केला तरी देखील ती काय ऐकायला तयार नव्हती. आणि शेवटी जो अभिजित आहे तोच आतमध्ये गेला. त्याचं म्हणजे निक्कीचं तर काही देणं घेणंच नाही आहे. निक्कीला कसं आहे ना, माज आहे, तो कोणी असो पुढे, अभिजित असो अरबाज असो कोणी असो, तिला जर कोणी विचारलं नाही ना तिला काही देणं घेणं नाही. तो माणूस पुढचा मरून जाऊ दे तरी देखील तिला काही देणं घेणं नाही. त्यामुळे जे अभिजित आहे ना आजच्या गेममध्ये उभारून आला. जे पण सदस्य किंवा जे पण आपले बाहेरचे ऑडियन्स आहे ते अभिजितविषयी जर क्वेश्चन मार्क उभा करत असतील तर आज त्यांना ॲन्सर भेटलेलं आहे की अभिजित प्रत्येक गोष्टीमध्ये निक्कीला साथ देणार नाही. तो जर निक्की चुकली तर तो तिथं बोलणार आहे. आणि ही काय ना फक्त काही दिवसांची गोष्ट आहे की मी बोललो ना तुम्हाला याच्या अगोदर कालच्या रिव्ह्यूमध्ये, हा टास्क संपता संपता, हा जो जोडीचा टास्क तो संपता संपता अभिजितला देखील असं वाटेल, पश्चाताप होईल की मी का या पोरीसोबत जोडीमध्ये अडकलो होतो आणि आता मला फ्रीडम भेटेल, जर ज्यावेळेस सुटेल जोडी त्यावेळेस तो असा म्हणेल. आणि ते तर लांबची गोष्ट आहे, ते तर जोडी सुटायची लांबची गोष्ट आहे, त्यांना आजच ही जोडी तोडून टाकली. डायरेक्ट तो हे करायला तयार आहे की मला जी शिक्षा होईल ते होईल, मी स्वीकारायला तयार आहे, फक्त मला याच्या जोडीमध्ये राहायचं नाही. पण बिग बॉसने तिथं गेम खेळला की तुलाच नाही तर पूर्ण घराला याची शिक्षा होईल, त्यामुळे त्याला नंतर अजून डबल त्या काय निक्कीसोबत जोडीमध्ये जावं लागलं. नाहीतर अभिजित आज मानत नव्हता, त्याला अजिबात इच्छा नव्हती निक्कीसोबत राहायची. आता आपण येऊयात घनश्याम आणि अंकिताचा मुद्दा काय झाला याच्यामध्ये. आता अंकिताचं कसं आहे ना, अंकिताला गेम खेळायचा आहे, अंकिता आहे नॉमिनेटेड आणि तिला चांगला गेम खेळायचा आहे, लोकांना दाखवायचं आहे की मी चांगला गेम खेळते. पण झालं काय इथं की आपला जो घनश्याम आहे त्यानं आपल्या वर्षाताईंकडून काही जे कॉईन्स आहेत ते असं ढकलून दिलं असे आणि कॉईन्स तो उचलले, म्हणजे तोडफोड जवळपास केली त्यानं. आणि हे गेममध्येच हे होतं आहे की करू शकता तुम्ही, हे काही प्रॉब्लेम नाही. पण अंकिताचा मुद्दा काय होता की अंकिताने त्याचे पाय खेचले आणि त्याच्यामुळे ती कुठंतरी वाईट दिसली. दिसताना असं वाटलं की अंकिताने तिचे पाय खेचले आणि त्यामुळे ती बाहेर वाईट दिसते, पण तसं काही नाही, लोकांना त्याचा काही फरक पडत नाही जास्त म्हणायला गेलं तर. कारण घनश्यामला देखील काही प्रॉब्लेम नाही आहे की ते त्याचा पाय खेचते वगैरे, याचा काहीच प्रॉब्लेम नव्हता त्याला पण. पण बिग बॉसने तिथं कुठेतरी वाटलं बिग बॉसला की ही जी गोष्ट आहे ती चुकीची आहे, तिथं आपण ते कार्य स्थगित केलं पाहिजे, म्हणून बिग बॉसने कार्य तिथं स्थगित केलं. पण ना प्रॉब्लेम अंकिताला आहे ना प्रॉब्लेम घनश्यामला आहे. घनश्यामने याच्यावर काही मुद्दा केला नाही, त्यानेही चूक केली होती, त्यांना म्हणजे चूक म्हणता येणार नाही, त्याने ते जे कॉईन्स आहेत ते पाडले होते, तो वेचा गेला होता, म्हणजे एक हे केलं होतं. आणि तसं जे आपले काय म्हणतात अंकिता आहे तिचं ते रिॲक्शन होतं, त्यांना ते पाय खेचून ओढलं इकडं त्याला, पण ते दिसताना वाईट दिसत होतं, त्यामुळे बिग बॉसने थांबवलं. आणि अंकिताचं म्हणणं असं होतं की मी वाईट दिसते, त्याच्यामुळे ती रडत होती. घनश्यामने देखील शेवटी क्लिअर केलं की नाही असं काही नाही आहे. आणि ज्यावेळेस बिग बॉस म्हणतील किंवा रितेश भाऊ म्हणतील ना या गोष्टीवर मुद्दा उचलते, त्यावेळेस मी म्हणेल की मला काहीच प्रॉब्लेम झाला नाही आहे आणि मला म्हणजे प्रॉब्लेम नसल्यामुळे याविषयी असं काही नाही आहे की मी काही बोलू शकतो याच्यावरती, त्यामुळे हा विषय मी तिथं क्लोज करेल. ज्यावेळेस अरबाज बोलला की तू असं बोलशील ना, तर त्यावेळेस घनश्याम म्हणला हो. आणि हा काही मोठा मुद्दा नव्हता, फक्त ही गोष्ट चुकीची बाहेर जाऊ नये त्यामुळे अंकिता रडत होती, बाकी याच्यामध्ये वेगळं असं काहीच नव्हतं. त्याच्यानंतर येऊयात आपण निक्की आणि अरबाजच्या पॅचअपवरती. मी म्हटलं होतं ना, निक्की आणि अरबाज यांचं जे चाललंय ना घरामध्ये ते खरं तर एक फेक आहे आणि नाटक आहे. निक्की ज्यावेळेस पण त्याच्या पुढे जाईल ना हा पागळतोय, आणि म्हणजे निक्की पण त्याच्याजवळ गेली किंवा अरबाजही त्याच्याजवळ गेला की यांचं म्हणजे हे बघा, ज्यावेळेस अभिजित आणि अरबाजचं बोलणं चालू होतं त्यावेळेस निक्कीला जवळ येऊ देऊ नका, निक्कीला माझ्याजवळ येऊ देऊ नका, निक्कीला मला पोक करू देऊ नका असं तो अभिजितला म्हणत होता. पण ज्यावेळेस अभिजितने बोलवून घेतलं निक्कीला आणि तुम्ही काय आहे ते सॉल्व्ह करा म्हटला, त्यावेळेस त्यांचं वेगळंच सुरू झालं बोलणं की तू असंच का करते, तू तसंच का करतो. तिथं अरबाज आहे ना बोललाच नाही की तू मला पोक करू नको, तू माझ्याजवळ येऊ नको. ह्यांचं वेगळंच डिस्कशन चालू झालं. आणि आर्या जर तुम्ही साईडला पाहिलं असेल तर ती म्हणत होती अरे काय चालू आहे यांचं, बोलायचं काय होतं आणि चालू आहे काय यांचं, ती असं डोळं करून बघत होती काय चालू आहे यांचा. आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण रात्री बाथरूममध्ये जाऊन तिथं एरियामध्ये जाऊन आपण डिस्कशन करूया. आणि डिस्कशन काय, मिठीच मारली डायरेक्ट, झालं त्यांचं डिस्कशन. आणि काय दी एंड झाला इथं जवळपास यांच्या नाटकाचा असं म्हणता येईल. आणि नंतर लवकरच आता निक्की पण अरबाजसोबत असेल आणि अरबाजच्या ग्रुपमध्ये येईल, यात काही शंका नाही. तर मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये एवढं सगळं होतं जे, आणि घनश्यामने आज खूप हसवलं खरं तर, जे काही ते बोगद्यात जाऊन पडला ना आतमध्ये, त्याला बाहेर पण काढायला तो अरबाज का कोणीतरी उचलून घेऊन बाहेर आला, त्याला बाहेर पण निघता येईना असं झालं होतं. आणि ते म्हणजे घनश्यामचं आजचं बघून मला भारी वाटलं की घनश्यामने जे काही केलं ना ते चांगलंच केलं, असं नाही की त्यानं कुठं काही हे केलं की वेगळं काहीतरी केलं किंवा चुकीचं केलं. जे केलं त्यानं ते नियमामध्ये राहूनच केलं, फक्त बाहेर काही वेगळं किंवा वाईट पोर्ट्रे होऊ नये हा फक्त उद्देश होता बिग बॉसचा, किंवा अंकिताचा देखील म्हणणं असंच होतं की बाहेर वाईट काही जाऊ नये, आम्ही जे केलं ते गेमच्या हिशोबानंच केलेलं आहे. बाकी सगळं तर ठीकठाक होतं. बाकी मला फक्त एक डाऊट येतोय की निक्की आणि अरबाज कुठे अजून एकदा ग्रुप तर बनवणार नाहीत ना डबल, याच्यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.